राज्यात सर्वाधिक पाऊस Nanded आणि Washim जिल्ह्यात झाला असून यामध्ये चार लाख अकरा हजार एकरचं नुकसान झालं आहे. एक दोन ठिकाणी मनुष्यहानी देखील झाली आहे. हीच परिस्थिती पाहण्यासाठी कृषी मंत्री तथा पालकमंत्री दत्तात्रय भरणे हे Washim येथे आले होते. शेतकरी बांधवांना त्यांनी यावेळेस खात्री दिली की शासन आपल्या बरोबर आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना माहिती घेऊन चर्चा करणार आहे, असे यावेळेस दत्तात्रय भरणे यांनी सांगितले आहे.
राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान, शेतकऱ्यांचं नुकसान हे Nanded जिल्हा आणि दोन नंबरला Washim जिल्ह्याचं झालेलं आहे. साधारणतः तीनशे पन्नास गावात ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत, एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे. आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये, आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा क- करतोय आणि ह्या दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता आपण स्व- स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल. मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, Washim जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे. Washim जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघही घेत आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढंच आपल्या आपल्या माध्यमातून सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं, जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान भरप नुकसान झाले ती नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबडतोब दिली जाईल.
साहेब, नियम साहेब नियम निकष बाजूला ठेवून नियम निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी काय विशेष पॅकेज जाहीर करता येईल का?
दुबार दुबार तिबार पेरणी झाली. विशेष पॅकेज विशेष पॅकेजची घोषणा काय आपण करणार का?
नियम मी आज त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ही जी आज पाहणी केल्यानंतर हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचं सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे, त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं Washim जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा
साहेब, केंद्राकडे काय विशेष मागणी करणार आहात का?
हं?
ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा मोठी मागणी होत आहे.
नाही नाही तेच ते निकष, त्याचे नियम, त्याच्या काय जे अटीत ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं ना आमचे प्रमुख निर्णय घेतील.
सर,
जो राज, राज्य में नुकसान हुआ है, इसके लिए आप केंद्र सरकार से कुछ मांग करेंगे क्या किसान?
शेतकऱ्यांकडे पाहतच नाही, लक्ष देत नाही.
नाही नाही या बाबतीमध्ये मी म्हटलं ना आपल्याला की निकष, त्याचे काही नियम, त्याचे जे काही असतील ते सगळं तपासून या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री बाबतीमध्ये निर्णय हे दोघं तिघंजण निर्णय घेतील.
तुम्ही अहवाल देणार?
शंभर टक्के. आजचा मित्र अहवाल सगळीकडे फिरतोय, त्यानंतर उरकून मी परत Nanded जिल्ह्यात पण निश्चित प्रकारे जाणार आहे. पण राज्यामध्ये सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे ते Nanded आणि Washim जिल्ह्याचं, ह्या दोन जिल्ह्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळं असल्या असल्या नुकसानाच्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाच्या जे डोळ्यात अश्रू आहे ते अश्रू पुसायचं काम, त्याला एक आधार देण्याचं काम एक राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमागं आहोत.